लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा या दोन्ही तालुक्यातील ज्येष्ठ सांगोला या ज्येष्ठ विधिज्ञांचा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. मनसे गौरव सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कारण ज्या लोकांनी गेले कित्येक वर्ष आपल्या न्यायालयामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम केलं आहे, अनेक वकील मंडळींनी या ठिकाणी गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम केलं आहे, परंतु आत्तापर्यंत यांचा सन्मान होणं अपेक्षित होतं. म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या तिन्ही तालुक्यातील सर्व जे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही मनसेच्या वतीनं गौरव केला. या गौरवासाठी आपल्या पंढरपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, या ठिकाणचे सचिव या लोकांनी अतिशय परिश्रम घेतले. माझे सहकारी मित्र संदीप ॲडव्होकेट संदीप रणनवरे, पराग जागीरदार यांनी देखील अतिशय या ठिकाणी परिश्रम घेऊन या सर्व माझ्या वकील बांधवांचा, भगिनींचा या ठिकाणी सन्मान केला आहे. अतिशय आनंदाच्या वाताव वातावरणामध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी आज पाऊस असताना देखील सर्व वकील मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. त्याबद्दल या सर्व वकील मंडळीचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी त्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे पंढरपूरमध्ये मंगळवेढ्यामध्ये आमचं काम चालू आहे त्या कामाचे या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, शाबासकी द्या, आशीर्वाद द्या, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी सगळ्या वकील मंडळींना मी केलेली आहे.
त्यासाठी आतापर्यंत वकील लोकांसाठी काही उपाययोजना झाल्या नाही.
निश्चितपणे या ठिकाणी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी काय अडचणी त्यांच्या त्या ठिकाणी मला सांगितलेल्या आहेत. निश्चितपणे राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याचं या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.